नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या काउंटडाऊन माढा 26 दिवस या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. हे सदर सुरू करण्यापूर्वी आपणा सर्वांस विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, जेणेकरून लोकसभा निवडणूक तसेच इतर व्हिडिओ आपणास लवकरात लवकर मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. उद्यापासून म्हणजेच 12 एप्रिल पासून Madha Loksabha निवडणुकीची निवडणूक प्रक्रिया सुरू होत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याला उद्यापासून शुभारंभ होत आहे. आता याच पार्श्वभूमीवरती अद्यापपर्यंत जाहीर झालेले दोन उमेदवार आणि याबरोबरच काही अपक्ष उमेदवार तसेच काही इतर पक्षाचे उमेदवार, आता कोण कोण उमेदवारी अर्ज दाखल करणार याकडे तमाम Madha Loksabha मतदारसंघातील मतदार कार्यकर्त्यांचे लक्ष लागलेलं आहे. याबरोबरच सर्वात महत्वाची घडामोड आहे, आता काही शरद पवार यांची पत्रकार परिषद होणार आहे. महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटाचे नेते शरद पवार यांची पत्रकार परिषद होणार आहे. आणि या ठिकाणी जे आतापर्यंत लक्ष लागून राहिलेले, सस्पेन्स राहिलेले धैर्यशील मोहिते पाटील या पत्रकार परिषदेत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार का, हा विषय सगळ्यात महत्वाचा आहे. या घडामोडीकडे तमाम Madha Loksabha मतदारसंघाचे लक्ष लागून राहिलेले आहे. आता काही माध्यमांमधून याबाबतच्या बातम्या येत आहेत की आजच हा पक्ष प्रवेश होणार आहे. अगदी 13 एप्रिलला धैर्यशील मोहिते पाटलांचा वाढदिवस साजरा होणार आहे आणि 16 एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. मात्र आता काही वेळातच आहे, आम्ही याकडे लक्ष देऊन आहेतच. याचबरोबर महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची काही मिनिटातच म्हणजे अगदी 5 वाजता फलटण येथील महाराजा मंगल कार्यालयामध्ये जे भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांचं मार्गदर्शनाखाली सुपर वॉरियर्स तसेच कार्यकर्त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. हेही कार्यक्रम थोड्या वेळाने होणारच आहे, याकडेही लक्ष लागून राहिले आहे. याबरोबरच काल माढा मतदारसंघातील माढा विधानसभा अंतर्गत असणाऱ्या टेंभुर्णी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भाजपच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, बबनदादा शिंदे, आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे तसेच प्रशांत परिचारक आदी दिग्गज नेते मंडळी या बैठकीला उपस्थित होते. यामध्ये मात्र एका शेतकऱ्याने आपणाला जी औषधी वनस्पतींची आपण शेती केली होती, जे माजी केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांच्या म्हणण्यावरून आपण औषधी वनस्पतींची शेती केली, हर्बल कंपनीने याबाबतचे जे उत्पन्न घेतलं होतं ते विकत घेतलं, मात्र त्यांनी दिलेले चेक वटले नाहीत. 10 कोटी रुपये जवळजवळ Madha Loksabha माढा परिसरातील शेतकऱ्यांचं अशा प्रकारे गुंतून पडलेलं आहे, अशी या शेतकऱ्यांनी मागणी केली या ठिकाणी आणि यावेळी मोठा गदारोळ उडाला. त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्याला खरं तर घेराव घातलेला होता, मात्र पोलिस असल्यामुळे या ठिकाणी काही होऊ शकलं नाही. अशा प्रकारचा प्रकार त्या ठिकाणी घडला होता. असा प्रकार घडला होता. Madha Loksabha मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया आता उद्यापासून सुरू होत आहे. तसेच अगदी ही निवडणूक अर्ज दाखल करण्याची तारीख 19 तारखेपर्यंत आहे आणि मतदान 7 जूनला होणार आहे. मतमोजणी 4 जूनला होणार आहे. 7 मेला मतदान प्रत्यक्षात होणार आहे, अशी प्रक्रिया आहे. आता अद्यापही खरं पाहिलं तर जे महायुतीचे उमेदवार या ठिकाणी स्पष्ट झाले आहेत, मात्र महायुती चा उमेदवार स्पष्ट होऊन एक महिना उलटला जवळपास, अद्यापही महाविकास आघाडीचा उमेदवार स्पष्ट झालेला नाही. महाविकास आघाडीमधून माढ्याची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटाला आहे आणि यामधून आता धैर्यशील पाटील यांची वर्णी लागणार हे जवळपास निश्चित असताना काल चंद्रकांत पाटील हे टेंभुर्णी या ठिकाणी पत्रकारांशी बोलताना देवेंद्र फडणवीस जादू करतील असंही वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. यामुळे या वक्तव्याच्या पाठीमागं काय नेमकं दडलं आहे हे आपणाला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळणारच आहे. याचबरोबर आता वेगवान घडामोडी घडायला लागलेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीकडून रमेश बारसकर यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आता जाहीर झालेले जे दोन उमेदवार आहेत हे कधी उमेदवारी अर्ज दाखल करतायत, उद्या कोणाचा अर्ज दाखल होणार आहेत का, याकडे आमचं बारीक लक्ष राहणारच आहे. त्याचबरोबर काही अपक्ष रिंगणात उतरणार आहेत. लक्ष्मण हाके यांनी खाजगी बोलताना सांगितलंय आपण कसल्याही परिस्थितीत माढ्याची निवडणूक लढणार आहे. आता त्यांच्याकडेही लक्ष लागलं आहे, तेही एक दिग्गज उमेदवार होऊ शकतात या मतदारसंघामध्ये. आता प्रत्यक्षात उद्यापासून उमेदवारी अर्ज दाखल होताना कोण कोण उमेदवार अर्ज दाखल करणार हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. आजच्या व्हिडिओला सहकार्य केलेले आमचे प्रतिनिधी सुभाषराव सोनवलकर, त्याचबरोबर आमचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltanसाठी फलटण. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.